थोड्याच वेळामध्ये निवडणुकीचा प्रचार थंडावतोय. आरोपांच्या तोफा देखील आता शांत होतील. वीस तारखेला निवडणुकीसाठी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडतंय. तेवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये हे मतदान पार पडेल. राज्यातल्या सर्वच राजकीय पक्षांमध्ये, प्रमुख राजकीय पक्षांसह इतरही राजकीय पक्षांमध्ये जोरदार चुरस आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळते. विधानसभेसाठीची ही निवडणूक वीस तारखेला या निवडणुकीसाठी मतदान पार पडेल. आज संध्याकाळी सहा वाजता प्रचाराच्या तोफा थंडावत आहेत. सर्वच राजकीय पक्षांचे नेते आपापल्या मतदारसंघामध्ये आहेत आणि आपापल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी प्रचार रॅली आणि सभा ते घेत आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी कोकणातून सुरेश कौलगेकर आत्ता माझ्यासोबत आहेत. सुरेश, आज संध्याकाळी सहा वाजता प्रचार तोफा ज्या आहेत त्या थंडावतील राज्यातल्या, कोकणातली आत्ताची स्थिती काय आहे?
कोकणात एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर ज्या तीन विधानसभा मतदारसंघ आहेत त्यासाठी सतरा उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
जी
एकंदर पाहिलं तर कोकण म्हटलं की नारायण राणे यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्याचमुळे अलीकडची जी खासदारकीची निवडणूक झाली त्या निवडणुकीत भाजपला पहिलंच यश मिळालं ते नारायण राणेंच्या रूपाने. मात्र एकंदर कोकणात पाहिलं तर एकूण लढती पाहिला तर शिवसेना विरुद्ध ठाकरे शिवसेना अशाच लढती पाहायला मिळत आहेत.
जी
आणि एकंदर जर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर यामध्ये नितेश राणे असतील ते आता हॅट्रिक करणार का हे उद्याच्या वीस तारीख नंतर स्पष्ट होईल. तर त्याचप्रमाणे निलेश राणे हे जे भाजपमधून शिवसेनेत दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या समोर वैभव नाईक यांची थेट लढत आहे. एकंदर पाहिलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आहे आणि याच मतदारसंघात कुडाळ विधानसभा मतदारसंघात नारायण राणे यांचा पराभव झाला होता आणि त्यानंतर वैभव नाईक यांना विजय मिळाला.
जी धन्यवाद सुरेश, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. सुरेश कौलगेकर सिंधुदुर्गातले प्रतिनिधी आपल्यासोबत होते आणि सिंधुदुर्गामध्ये प्रचाराच्या ज्या तोफा आहेत तोफा आहेत त्या थंडावत आहेत. दोन प्रमुख पक्ष, शिवसेनेचे जे दोन भाग आहेत, ठाकरे गट आणि शिंदे गट, याच्यामध्ये प्रमुख लढत आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळणार आहे. वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीसाठीचं मतदान पार पडेल आणि तेवीस तारखेला मतदानाचा जो निकाल आहे तो निकाल आपल्यापर्यंत येणार आहे. मतमोजणी ही तेवीस तारखेला असणार आहे. सव्वीस तारखेला पुन्हा एकदा जे नवीन सत्ता स्थापनेसाठीचा दावा आहे तो होणार आहे.